Shri Swami Samarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. आज आपण पाहणार आहोत की नवनाथ पारायण कसे करतात आणि त्याचे नियम अटी काय आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा की तुम्हालाही समजेल की नवनाथ पारायण करताना आपण कोणकोणते नियम पाळायला पाहिजेत की जेणेकरून आपल्याला फलप्राप्ती लवकरात लवकर होईल. तर नवनाथ पारायण करताना आपण नवनाथ पारायणाची सुरुवात कधी करू शकतो तर बघा, कोणत्याही शुभ एक दिवशी म्हणजे गुरुवारी किंवा शुक्रवारी, पण शक्यतो तुम्ही गुरुवारी सुरुवात करा. आणि श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कधीही सुरुवात करू शकता किंवा पूर्ण एक महिना, पूर्ण श्रावण महिना जरी तुम्ही ग्रंथाचं वाचन केलं तरीही चालतं. म्हणजे कसं की आता चाळीस अध्यायाचा हा एक ग्रंथ आहे तर रोज एक अध्याय वाचला तर असे तीस दिवसात तीस अध्याय होतात. पण एका दिवशी दोन किंवा एका दिवशी तीन असं तुम्ही ॲडजस्ट करून तीस दिवसामध्ये हे चाळीस अध्याय तुम्ही पूर्ण करू शकता. पण हे कधी फक्त श्रावण महिन्यात असं होतं. पण तुम्ही कंटिन्यू नऊ दिवसाचं जर पारायण केलं तर तुम्ही नऊ दिवसामध्ये तुम्हाला चाळीस अध्याय पूर्ण करायचे असतात. तर तुम्हाला माहिती आहे की पारायण करताना आपण परान्न खायचं नसतं. तर परान्न म्हणजे काय, दुसऱ्याच्या घरचं अन्न जे शिजवलेलं असतं, दुसऱ्याच्या हातचं असतं, शिजवलेलं असतं, ते परान्न आपण खायचं नाही. अगदी पाणीसुद्धा आपण प्यायचं नाही दुसऱ्याच्या घरचं. तर हा एक नियम महत्त्वाचा आहे. तर याच्यामागचं कारण मी तुम्हाला सांगते की जेव्हा आपण परान्न खातो, ज्या माणसाच्या हातचं जेव्हा आपण अन्न खातो त्या माणसाला आपलं जे काही पुण्य असतं किंवा आपण जी काही सेवा करतो ती पूर्ण त्यांना जात असते. आपलं पुण्य, आपलं पूर्ण पुण्य त्यांना जात असतं. त्याच्यामुळे पना परान्न हे नऊ दिवसात वर्ज्य करायचं. त्याच्यानंतर ब्रह्मचर्याचं पालन करायचं. नऊ दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं. तुम्ही नऊ दिवसाचं पण पारायण करू शकता किंवा सात दिवसाचं पण पारायण करू शकता, हे तुमच्यावर आहे. पण नऊ दिवसाचं जर केलं तर अतिशय उत्तम. त्यामुळे नऊ दिवस तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करायचं, परान्न वर्ज्य करायचं. तर मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई काय खायचं किंवा काय नाही खायचं. तर नऊ नऊ दिवसामध्ये तुम्ही नॉनव्हेज खायचं नाही, मांसाहार करायचा नाही नऊ दिवस. त्याच्यानंतर तुम्ही काय पाळायला म्हणजे खाताना काय काय पाळायचं तर कांदा लसूण खायचा नाही.
आता गुरुचरित्रामध्ये कसे आहेत आपल्याला नियम की एकच धान्य खायचं. अगदी मी पण तसंच करते की एकच धान्य खायचं आहे. आता मी माझं पण सध्या नव नवनाथ पारायण चालू आहे. आज माझा सहावा दिवस आहे. तर मी काय केलं आहे, गुरुचरित्राला जे नियम आहेत की एक धान्य खायचं, ब्रह्मचर्याचं पालन करायचं किंवा परान्न खायचं नाही, हे सेम नियम मी नवनाथ पारायणाला पाळलेले आहेत. तर एक धान्य म्हणजे काय, तर तुम्ही जर चपाती खाल्ली, गव गव्हाचं अन्न जर तुम्हाला नऊ दिवस खायचं असेल तर तुम्ही नऊ दिवसही गव्हाचं अन्न खाऊ शकता. आणि जर भाकरी खाल्ली पहिल्या दिवशी तर नऊ दिवस तुम्ही भाकरीच खायची आणि दोन्ही टाईम तसंच करायचं. सकाळी भाकरी खायची, संध्याकाळी भाकरी खायची. जर चपाती खाल्ली, गव्हाचं अन्न खाल्लं तर सकाळी पण चपाती खायची, संध्याकाळी पण चपाती खायची. तर भाज्यांमध्ये काय खाऊ शकता, तर भाज्यांमध्ये तुम्ही सगळं खाऊ शकता, फक्त त्याच्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य आहे. दूध खाऊ दूध दूध पण तुम्हाला चालेल, दही चालेल, कढी चालेल, सगळं, फक्त त्याच्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य आहे. फळं खाऊ शकता सगळे, खाण्यासाठी काही असे बंधन नाही आहे, फक्त तुम्ही एक धान्य वापरा आणि शक्यतो भात खाणं टाळा. जर तुम्हाला खूपच आवडत असेल किंवा तुम्हाला जर पाळणं शक्य नसेल तर ते तुमच्यावर आहे, पण मी तर भात खात नाही आहे, एकच धान्य खाते. दूध दूध चपाती किंवा एखादी भाजी किंवा मग भाजी पोळी, बस एवढंच माझा आहार असतो पारायण काळामध्ये. त्याच्यानंतर फळामध्ये तुम्ही सगळी फळे खाऊ शकता, ड्रायफ्रूट्स खाऊ शकता, हे तुमच्यावर आहे. साधे सोपे नियम आहेत, जास्त अवघड नाही आहेत. नंतर झोपताना तुम्ही स डाव्या कुशीवरती झोपायचं आहे रोज झोपताना, आणि झोपताना तुम्ही घोंगडीवरती किंवा चटईवर झोपू शकता. घोंगडीवर किंवा चटईवरती, तुम्हाला बेडवर झोपायचं नाही, गादीवर झोपायचं नाही. जमिनीवरती चटई अंथरायची किंवा घोंगडी अंथरायची, त्याच्यावर डाव्या कुशीवर तुम्हाला झोपायचं आहे. डाव्या कुशीवर झोपण्याचं कारण मी तुम्हाला सांगते. असं म्हटलं जातं की डाव्या कुशीवर झोपल्यावर आपल्याला साक्षात दत्त महाराजांचं, नवनाथ महाराजांचं दर्शन होत असतं आणि जो काही चांगला संकेत आहे ते संकेत आपल्याला म्हणजे मिळत असतात, डाव्या कुशीवरून आपल्याला मिळत असतात आणि ते आपल्याला अनुभवायलाही मिळतात. त्यामुळे आपण डाव्या कुशीवर जेवढं झोपता येईल तेवढं झोपायचं. अगदीच आपल्याला रात्रभर डाव्या कुशीवर नाही झोप येणार, पण कमीत कमी झोपायच्या टायमिंगला तरी तुम्ही डाव्या कुशीवरती झोपा. तर तुम्ही नखे काढू नका नऊ दिवसामध्ये, नखं आहेत ते नखं काढू नका. न त्याच्यानंतर आणखीन दुसरं काही जास्त मोठे काही नियम नाही आहेत. आता मी तुम्हाला सांगते की नऊ दिवसामध्ये नऊ दिवसामध्ये किती किती अध्याय वाचायचे आहेत. तर पहिल्या दिवशी तुम्ही जेव्हा प पूजा मांडणी करता तेव्हा पूजा मांडणीला काय करायचं, स्वामी समर्थ महाराजांचा जर फोटो असेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा फोटो ठेवा, पण शक्यतो तुम्ही नवनाथ महाराजांचा जर फोटो असेल तर तोच ठेवा, कारण तुम्ही नवनाथ महाराजांचं पारायण करताय. तर दत्त महाराजांचा असेल तरीही चालेल, नवनाथ महाराजांचा असेल तरीही चालेल. फोटो पाहिजे आपल्याला, किंवा मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा.
फोटो पाहिजे. नंतर कलश ठेवायचा. कलश ठेवून त्याला आपण नारळाची पानं किंवा विड्याची पानं ठेवू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की मी नवनाथांचं जसं म पाण्याच्या पानाचे जे विडे आहेत त्याच्यावरती त्यांचं पूजन केलेलं आहे. एक सुपारी आपण गणपतीसाठी ठेवायची, एक दत्त महाराजांसाठी ठेवायची आणि नऊ ज्या आहेत त्या नऊ नाथांसाठी ठेवायच्या आहेत. असं पूजन आपण एका पाटावरती किंवा चौरंगावरती करून घ्यायचं. त्याच्यानंतर अखंड नऊ दिवस तुमचा दिवा तेजत राहिला पाहिजे असा लावायचा. त्याच्यानंतर पोथी पोथी ठेवायची, आपली नवनाथ ग्रंथाची जी पोथी आहे ती ठेवायची, त्यांचं सगळ्यांचं पूजन करायचं. पहिल्या दिवशी काय करायचं, अभिषेक करून घ्यायचा सुपाऱ्यांचा. सुपाऱ्यांचा अभिषेक म्हणजेच पहिल्यांदा गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा. गणपती अथर्व शीर्षक म्हणून तुम्ही एक वेळेस म्हणू शकता किंवा अकरा वेळेस म्हणून पंचामृताने अभिषेक करू शकता किंवा गणपतीचे स्तोत्र आहे त्याने तुम्ही अभिषेक करू शकता आणि गणपतीची स्थापना करू शकता. त्याच्यानंतर दत्त महाराजांचं पंचामृताने अभिषेक करायचा. म्हणजे ते सुपारीचं सांगते मी, सुपारीच एका तामणात घ्यायची, पंचामृताने अभिषेक करायचा, श्री गुरुदेव दत्त असा असा जप करायचा आणि तुम्ही दत्त महाराजांचा अभिषेक करून परत त्या विड्यावरती सुपारी ठेवून द्यायची. असं तुम्ही नवनाथांचं पण नवनाथांच्या सुपारीचं एका तामणात घेऊन तुम्ही त्यांचा पंचामृताने पाण्याने अभिषेक करायचा आणि त्या नऊ पानांवर, नऊ विड्यांवर नऊ सुपाऱ्या ठेवायच्या आणि आपल्या नवनाथांचं पूजन करायचं. त्यांना अष्टगंध लावायचा, भस्म लावायचं, अगरबत्ती, फुलं वाहायची, अशा पद्धतीने आपण पूजन करायचं आणि पोथी वाचायला सुरुवात करायची. तर पोथी वाचण्याच्या अगोदर आपल्याला काय काय सेवा करायच्या असतात, आता तुम्हाला माहिती, जे स्वामी सेवेत आहेत त्यांना माहिती, कुठली सेवा करायच्या अगोदर आपण स्वामी स्तवन म्हणतो. पहिल्यांदा स्वामी स्तवन वाचायचं. त्याच्यानंतर मी एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची घेते, नंतर एक माळ शाबरी मंत्राची घेते. आता शाबरी मंत्र सगळ्याला माहिती आहे, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा आपला शाबरी मंत्र आहे, तो घ्यायचा. आणि नंतर मी नवनाथांचा मंत्र अकरा वेळेस घेते. असं मी अकरा वेळेस नवनाथांचा मंत्र अकरा वेळेस म्हणजे स्वामी स्तवन, स्वामी समर्थ महाराजांचा एक स्वामी समर्थ मंत्राची एक माळ, नंतर शाबरी मंत्राची एक माळ, अकरा वेळेस नवनाथांचा मंत्र आणि एक वेळेस गणपती अथर्व शीर्षक, अशा सेवा करून मी वाचायला पोथी वाचायला सुरुवात करते. रोज नऊ दिवस तुम्ही जेव्हा अध्याय वाचता त्याच्या अगोदर ही सेवा करायची. आता मी स्वतःची सेवा करते त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की पोथी वाचायच्या अगोदर तुम्ही ह्या सेवा करा म्हणून, कारण मी स्वतः केलेल्या आहेत आणि करते आहे. आज माझा पारायणाचा सहावा दिवस आहे की पोथी वाचायच्या अगोदर ह्या रोज सेवा करायच्या आणि त्याच्यानंतरच तुम्ही अध्याय वाचायला सुरू करायचे. तर अध्याय वाचताना बघा, आता प्रत्येक अध्यायाचं भावार्थ दिलेला आहे आपल्याला मराठीतून, तर मी तो वाचून त्याच्यानंतर मग अध्यायाला सुरुवात करते. तर मी भावार्थ का वाचते, कारण आपल्याला संस्कृत हे पूर्ण समजत नाही की नेमकं त्याचा अर्थ काय आहे, त्याच्यामुळे मी पहिल्यांदा अध्याय सॉरी भावार्थ वाचते. कारण भावार्थ वाचल्याच्या नंतर आपल्याला समजतं की नेमकं या अध्यायामध्ये काय दिलेलं आहे आणि काय बाबा नेमकं नवनाथ महाराजांचे काय लिहिलं आहे, काय अनुभव आहेत, त्यांनी के कशा कशा लीला केलेल्या आहेत, ते पूर्ण त्या अध्यायामध्ये भावार्थामध्ये दिलेलं असतं. त्याच्यामुळं मी भावार्थ वाचते आणि त्याच्यानंतर मग अध्याय वाचायला सुरुवात करते. आता पहिल्या दिवशी बघा, पहिल्या दिवशी एक ते सहा अध्याय आहेत, दुसऱ्या दिवशी सात ते बारा अध्याय आहेत, तिसऱ्या दिवशी तेरा ते स तेरा तेरा चौदा पंधरा सोळा पाच म्हणजे तेरा ते सोळा अध्याय आहेत. तेरा चौदा पंधरा सोळा सतरा सॉरी तेरा ते सतरा अध्याय आहेत. चौथ्या दिवशी अठरा ते अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस अठरा ते बावीस अध्याय आहेत. त्याच्यानंतर बावीस ते सव्वीस अध्याय आहेत पाचव्या दिवशी. सहाव्या दिवशी सत्तावीस ते एकतीस अध्याय आहेत आणि सातव्या दिवशी चारच अध्याय आहेत, म्हणजे किती बत्तीस ते पस्तीस अध्याय आहेत सातव्या दिवशी. आठव्या दिवशी तीनच अध्याय आहेत, तर किती छत्तीस सदोतीस अडोतीस आठव्या दिवशी. आणि नवव्या दिवशी दोनच अध्याय आहेत, एकोणचाळीस ते चाळीस. अशा पद्धतीने तुम्ही नऊ दिवसामध्ये असे हे चाळीस अध्याय पूर्ण करू शकतात. मी तुम्हाला जर हे अध्याय समजले नसतील की कोणत्या दिवशी किती आहे, तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. पण तुम्ही ही सेवा खरंच मनापासून करा. जेव्हा तुम्ही पारायण करताना तेव्हा तुम्ही म्हणजे एकदम मन लावून वाचा. तुम्हाला तुम्ही जर पहिल्या वेळेस हे पारायण करत असाल ना तर तुम्हाला काहीच समजणार नाही, अगदी डोकं बधीर झाल्यासारखं होऊन जाईल, तुमचं लक्षही लागणार नाही. कारण हा नवनाथ ग्रंथ इतका पवित्र आहे, इतका शक्तिशाली आहे की मी तुम्हाला खरंच शब्दात नाही वर्णन करू शकत. मी माझा स्वतःचा अनुभव सांगते तुम्हाला. मी पहिला इतकं उत्साहाने हे पारायण करायला घातलं गुरुवारचं. गुरुवारचा दिवस अतिशय छान गेला, शुक्रवारचा दिवसही अतिशय छान गेला. पण तिसऱ्या दिवशी मला मी जेव्हा पारायणाला बसले तेव्हा अध्याय वाचायला सुरुवात केली तेव्हा मला इतका त्रास व्हायला लागला की असं वाटायचं की मी हे अध्याय कधी संपवते आणि हे अध्याय कधी संपतेत आणि कधी उठते आणि निघते, कधी झोपून घेते जाऊन.
असं वाटायचं. मी अक्षरशः पानं बघायचे की हा अध्याय कधी संपवतोय, हा अध्याय कधी संपवतोय. त्या दिवशी खरंच खूप मला, मी मनापासून तुम्हाला सांगते की मला खूप त्रास झाला त्या दिवशी. पण हा त्रास कशामुळे होतो की जी आपली काही मनातली म्हण नकारात्मकता असते किंवा वाईट शक्ती असते ती आपल्याला सेवा करू देत नाही, त्याच्यामुळे आपल्याला हा त्रास होत असतो. पण मी सेव swamiseva सोडली नाही, म्हणजे वाचायचं पारायण वाचायचे सोडलं नाही, अध्याय वाचायचे सोडले नाहीत. परत दुसऱ्या दिवशी तितक्याच उत्साहाने उठले, पारायण वाचायला बसले आणि फक्त एकच प्रार्थना केली की नवनाथ महाराजा, स्वामी महाराजा, की माझ्याकडून राहिलेले हे खरंच दिवस जे काही आहेत पारायणाचे ते माझ्याकडून व्यवस्थित करून घ्या, की जेणेकरून वाचताना माझं मन विचलित झालं नाही पाहिजे आणि मला कधी संपतील किंवा माझं म्हणजे असं वाटलं नाही पाहिजे की हे अध्याय कधी संपत किंवा वाचताना हे कधी संपत आहे, मी उठू, असं झालंच नाही पाहिजे, हे माझ्याकडून करून घ्या तुम्ही. आणि अगदी तसंच झालं. ज्या दिवशी मी चौथ्या दिवशी वाचायला बसले तेव्हा असं इत वाचून झाल्याच्या नंतर मला इतकं फ्रेश वाटायला लागलं, इतकं फ्रेश वाटायला लागलं. चौथ्या दिवशी पण आपल्याला पाच अध्याय आहेत आणि पाच अध्यायामध्ये प्रत्येक अध्यायाला दोनशे दोनशे ओव्या आहेत, तर एक अध्याय वाचायला जवळजवळ अर्धा पाऊण तास जातो. तर बघा, तुम्हाला वाचायला जवळजवळ अडीच पावणे तीन तास लागले होते. तर मग विचार करा की अडीच पावणे तीन तास हे कसे गेले ना ते पण समजले नाहीत मला चौथ्या दिवशी इतकं. आणि तिसऱ्या दिवशी असं वाटायचं की मी कधी उठते, बसले कीच कधी उठते आणि कधी होते. तीन तास बसणं तर माझ्यासाठी खरंच खूप अवघड होऊन गेलं होतं. पण ते नवनाथ महाराजांच्या कृपेने त्या दिवशीचा तिसरा दिवस पण पार पडला. चौथ्या दिवशी परत मग पाचव्या दिवशी आणि आज सहावा दिवस आहे. या तिन्ही दिवशी मला असं काहीच वाटलं नाही, काहीच नाही वाटलं. अगदी असं वाटायचं की पुढं नवनाथ महाराजांची काय लिहिलं असेल, पुढच्या अध्यायात काय लिहिलं असेल, पुढची ओढ लागून गेली मला की पुढच्या अध्यायात काय, पुढच्या अध्यायात काय. ही जी आवड निर्माण झाली ना, ती आवड फक्त आणि फक्त आपल्या नवनाथ महाराजांच्या कृपेने झाली. आणि जी काही नकारात्मकता होती ती कधीच दूर निघून गेली, जी काही वाईट शक्ती होती ती निघून गेली. त्याच्याशिवाय, ते निघून गेल्याशिवाय आपल्याला सकारात्मक वाटतच नाही किंवा जी काही पॉझिटिव्हिटी असते ती आपल्यात येत नाही. पण मी तुम्हाला खरंच माझा स्वतःचा अनुभव सांगते की जेव्हापासून मी नवनाथ पारायणाला सुरुवात केली त्या दिवसापासून घरामध्ये खरंच खूप पॉझिटिव्ह वातावरण असं झालेलं आहे. खरंच खूप छान वाटतंय. आणि अशा पद्धतीने माझं हे पारायण चालू आहे. आणि मला असं वाटलं की मी तुमच्यासोबत ही पारायणाची जी काही पद्धत आहे किंवा तुम्ही पण हे पारायण करायला पाहिजे, तर मग तुमच्यासोबत हा म्हणजे हा व्हिडिओ शेअर करावा किंवा नियम अटी शेअर कराव्यात. नियम असे काहीच नाही आहेत. तर तुमचे नऊ दिवस झाले, नऊ दिवसात हे अध्याय तुम्ही पूर्ण करायचे आणि नवव्या दिवशी उद्यापन करायचं. तर उद्यापनाला काय काय करावं लागत आपल्याला, तर उद्यापना दिवशी तुम्ही नऊ मुलांना, नऊ नाथ असतात जे बालकं दहा ते अकरा वर्षापर्यंत जे काही मुलं असतात ते तुम्ही जीव घालू शकता. नऊ घाला किंवा नऊच्या वरती तुम्हाला वाटेल तेवढे घाला, पण कमीत कमी नऊ मुलं पाहिजेत. नऊ का घालायचे तर त्याचा अर्थ असा आहे की जे नऊ नाथ आहेत आपले, नऊ नाथ, ते आपल्याला जीव घालायचे असतात नवव्या दिवशी उद्यापनाला. आणि तेवढे जीव घालून पण तुम्ही एखादं जोडपं जर जीव घातलं तर अतिशय उत्तम, पण तुम्ही नवनाथ घालणं हे खरंच खूप पुण्याचं काम मानलं जातं. आता जर मुलं तुम्हाला नाही भेटली तर तुम्हाला तुम्ही काय करायचं, तर एखाद्या मंदिरात वगैरे जाऊन तुम्ही दान करा किंवा कोण जे गरीब लोक असतील त्यांना तुम्ही दान करा, त्यांना जेवण द्या. जर नाही शक्य झालं तर, पण तुम्हाला जर शक्य होत असेल तर एखादं जोडपं जीव घाला, नऊ मुलं जीव घाला, तुमचे नातेवाईक वगैरे असतील तर त्यांना तुम्ही जीव घाला, प्रसाद द्या. तुम्हाला जेवढं यथाशक्ती त्यांना करता येईल ना तुम्ही तेवढं करा. पण उद्यापनाला काय काय करायचं आता, तर उद्यापनाच्या दिवशी तुम्ही जेवणामध्ये किंवा प्रसादामध्ये एक अतिशय साधं सोपं तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही काही करू शकता. पण महत्त्वाचं म्हणजे काय आहे तुम्हाला सांगते की नवनाथ पारायणाला सगळ्यात महत्त्वाचा प्रसाद म्हणजे उडदाचे वडे आहेत. उडदाचे वडे करायचे, त्याच्यानंतर हरभऱ्याच्या घुगऱ्या करायच्या, घेवड्याची भाजी करायची आणि दही, ताक किंवा मग आपल्याला जी काही जोंधळ्याची खीर असते, जोंधळे म्हणजे काय तर ज्वारीची खीर, ज्वारीची खीर करू शकता तुम्ही, ताक ताक करू शकता, कढी करू शकता किंवा दही पण तुम्ही देऊ शकता त्यांना खायला, म्हणजे मुलांना वगैरे प्रसादाला. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रसादामध्ये एवढ्या म्हणजे एवढं आलंच पाहिजे प्रसादामध्ये. पण जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने कुठलाही प्रसाद करू शकता. पुरणपोळ्याचा करा, खीरपुरीचा करा, तुम्हाला जे वाटेल ना ते तुम्ही प्रसादाला करून उद्यापन करू शकता. आणि नंतर जे नवनाथ आलेले आहेत आपल्याकडे जेवायला बालक, त्यांना तुम्ही काहीतरी भेटवस्तू द्या. भेटवस्तू म्हणजे काय, आता मुलांना चॉकलेट वगैरे जास्त आवडतात, मग तुम्ही कॅडबरी देऊ शकता किंवा फळ देऊन पण तुम्ही त्यांना हे करू शकता. म्हणजे जेवण पण जेवण जेवण झाल्याच्या नंतर तुम्ही हे त्यांना भेट म्हणून देऊ शकता. तुम्ही केळी देऊ शकता किंवा एखादं दुसरं फळ दिलं तरीही चालेल. आणि यथाशक्ती तुमच्याकडे दहा अकरा रुपये काय असतील किंवा एकवीस रुपये, एकावन्न रुपये काय जे तुम्हाला देता येईल ना तेवढे तुम्ही यथाशक्ती त्या नऊ मुलांना द्या. अशा पद्धतीने तुम्ही नवनाथांची पूजा करायची आहे, नवनाथांना जेवू घालायचं आहे. साक्षात बालकाच्या रूपामध्ये सुद्धा आपल्याला नवनाथांचं दर्शन घडू शकतं, त्याच्यामुळे ते देवच आहेत किंवा नवनाथच आहेत असे समजून आपण त्यांची पूजा करायची.
आणि आपलं उद्यापन पार पाडायचं. अतिशय छान पद्धतीने हा कार्यक्रम पार पाडायचा. बघा, उद्यापन झाल्याच्या नंतर तुम्हाला इतके छान अनुभव येतील ना, तुमच्या घरामध्ये जी काही वाईट बाधा असेल, वाईट शक्ती असेल, नकारात्मकता असेल, भूतप्रेत असेल, काहीही असू द्या, काही पण आडापिडा सगळी सगळी घरातली निघून जाते. नवनाथ पारायणाने सगळी निघून जाते. कारण कसं असतं, पहिल्या पारायणामध्ये जरी आपल्याला अनुभव नाही आला तरी पण तुम्ही असं समजू नका की हे माझं पारायण वायाला गेलेलं आहे. हे पारायण तुमचं वायाला जात नाही. तुमची जी काही घरामधली आहे ना वाईट शक्ती, ती खरंच तुम्हाला लिहून देते की शंभर टक्के निघून जाते आणि नवनाथांचा आपल्या घरावर, आपल्या परिवारावर खरंच अखंड कृपा राहते आणि घराची भरभराट होते. तर तो हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा असं मला वाटला आणि तुम्हीही, माझी अपेक्षा आहे की तुम्हीही लवकरात लवकर नवनाथ पारायण करून तुम्ही तुमच्या आयुष्याचं नक्कीच सोनं कराल ही अपेक्षा करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा नवनाथ महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते, दत्त महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी.